आहे आणि सध्याच्या सीझनला म्हणजे दिवाळीनंतरचा जो सीझन आहे त्याच्यासाठी परफेक्ट कविता आहे. आता महिलांना पाककलेचा खूप शौक असतो, पण अशी कुठलीच महिला म्हणत नाही की मी पुरणपोळी खूप छान करते, माझ्याकडे जेवायला या. असं कोणी आपली कलाकुसर जाहीर करत नाही. पण दिवाळीत त्या बायांना काय होतं समजत नाही. तो पाहुणा आला की त्याच्यासमोर फराळ आणि माझ्या पाककलेचं तुम्ही कौतुक करा, हे फक्त दिवाळीत का होतं मला समजत नाही. त्याच्यावर कविता आहे. कवितेचं नाव आहे फराळ. दिवाळीत कोणाकडे पाहुणे नका जाऊ, दिवाळीत कोणाकडे पाहुणे नका जाऊ, जबरदस्ती तुम्हाला फराळ घालतील खाऊ. जीभ म्हणते नको, पोट म्हणते नाही, एका मागे एक ठोसता काही नाही. शंकरपाळे कडक बाई तुटता तुटेना, लाडू कसा रुसला झाला फुटता फुटेना, तेल चोळेल चिवडा. दिवाळीनंतर पाच सहा दिवसांना तेल चढतं, मग तेल चोळेल चिवडा आणि गैरे तिखे शेव. माई फसते गंमत, समोरच्याले चेव, अजून खाई घ्या. माणूस म्हणतो बाईच्या हातचा दराबा खानाच पडीन भाऊ, बाईच्या हातचा दराबा खानाच पडीन भाऊ, हा तो डालडा मैद्याचा गारा सांगा कसा खाऊ. खाल्लं तर पस्तावा, नाही खाल्लं तर वांदा, म्हणून दिवाळीले घरच्या घरी रांधा, पाहुणे नका.